विचार जे तुम्हाला मजबूत आणि सकारात्मक बनवतील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. नेहमी चांगलं आणि प्रेमळ राहून चालत नाही, यामुळे लोक तुमचा फायदा उचलतात. कधीकधी आपल्याला आपल्या सीमा, मर्यादा आखून घ्याव्या लागतात. समोरचा तुम्हाला संपवेल या अगोदर तुमचं जुनं रूप संपवा आणि लोकांना नव्याने सामोरे जा. आपल्या वेळेनुसार स्वार्थी व्हायला शिका, कारण बहुतेक लोक तुमच्या प्रामाणिकपणाच्या योग्यतेचे नसतात. कधीही कोणा दुसऱ्यांसाठी इतकंही इमानदार राहू नका की तुम्ही स्वतःलाच दगा द्याल, स्वतःचाच विश्वासघात कराल. तुम्ही नेहमी सगळं ठेवून घेऊ शकत नाही. काही बदल करण्यासाठी तुम्हाला काही गोष्टी बदलाव्या लागतात. कमजोर लोक बदला घेतात, मजबूत असणारे माफ करतात आणि बुद्धिमान असणारे दुर्लक्ष करतात. आपण या गोष्टीने ओळखले जातो की आपण काय सोडतो, कुठल्या गोष्टीचा त्याग करतो आणि कुठल्या गोष्टी अस्वीकार करतो. तुम्ही फक्त त्या लोकांची पसंती आहात आणि त्यांच्या मर्जीची सावली आहात जे तुमच्या आसपास असतात. जर तुम्ही स्वतः ठरवलं नाही की तुम्ही कोण आहात आणि तुम्हाला काय व्हायचं आहे, तर दुसरे लोक ते ठरवून मोकळे होतात. कुठेही न पळता तुम्ही जितकं जास्त तुमचं सत्य स्वीकारतात तेवढे तुम्ही पुढे जातात. आपल्याकडे वेळ कायम असतो. हे तुमच्यावर अवलंबून आहे की तुम्ही किती काळ बहाणे बनवणार आणि हे सांगणार की माझ्याकडे वेळच नाही. आयुष्य खूप वेगाने पुढे जात असतं. तुम्ही आजूबाजूला नाही पाहिलं तर तुम्ही काही गोष्टी चुकवतात. तुम्हाला त्या प्रत्येक चर्चेत सहभागी होण्याची गरज नाही ज्यात तुम्हाला बोलवलं जातं. कुणाशीही आपल्या भूतकाळाबद्दल कधीही चर्चा करायची नाही, कारण त्याचं महत्त्व आणि त्याची खरी कहाणी ही फक्त तुम्हाला माहीत असते. दुसरे लोक ते समजू शकणार नाहीत आणि त्या गोष्टीचा तुमच्या विरोधात उपयोग करू शकतात. यश आणि अपयश या आपल्या मनातील धारणा आहेत, ज्या काही वेळेपर्यंतच आपल्या डोक्यामध्ये असतात. मिळवल्यानंतर त्या नाहीशा होतात. तुम्ही जितके जास्त आभारी असणार तितकं जास्त सौंदर्य तुम्ही तुमच्या आजूबाजूला बघणार आणि तेवढे अधिक तुम्ही प्रसन्न आणि आनंदी असणार. कधी कधी लोकांमध्ये आपल्या दृष्टीने चांगल्या गोष्टी बघणं बंद करावं लागतं आणि त्या गोष्टी बघाव्या लागतात जे ते आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला आयुष्यात काही करायचं असेल तर वाट पाहू नका, कारण नंतर लक्षात येतं की वाट पाहण्यात काही न करताच आपली पाच वर्ष गेली आहेत. जेव्हा तुम्ही समजदार आणि बुद्धिमान लोकांसोबत आपला वेळ घालवता त्यावेळेस तुमच्या अर्ध्यापेक्षा जास्त समस्या, अडचणी या आपोआप सुटतात.
प्रत्येक गोष्ट तुमच्याकडे वेळेवर येते. फक्त संयम ठेवा आणि चालू असलेल्या गोष्टीवर विश्वास ठेवा. तुम्ही प्रत्येक वेळेस मदत करू शकत नाही. कधी कधी तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करतात ती माणसे तुमचा कुठलाही सल्ला न घेता काहीतरी भयंकर निर्णय घेऊन मोकळे होतात. ईर्ष्या करणं व्यर्थ आहे. तुमच्याकडे ते सगळं आहे जे तुम्हाला पाहिजे आहे, गरजेचं आहे. कधी कधी तुमच्या आजूबाजूचं जग तुम्हाला सांगत असतं तुम्ही कोण आहात, पण तुम्ही थांबून ते ऐकत नसाल, त्यावर विचार करत नसाल तर तुम्ही काहीही समजू शकणार नाही. आपल्या जीवनाच्या प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या, कारण तुमच्या बलिदानाला आणि तुमच्या समजूतदारपणाला कौतुकाने गौरवण्यात येईल. कुठलाही बदल न करता माफी मागणं म्हणजे एक प्रकारची चलाखी असते. खरं तर तुम्ही त्या व्यक्तीला ओळखत नाही जी व्यक्ती तुमच्यासोबत आहे, जोपर्यंत तुम्ही तिच्यासोबत राहत नाही. कधीही कोणासोबतही वेळ घालवल्याशिवाय लग्नासारखा महत्त्वाचा निर्णय घेऊ नका. ज्याच्याशी लग्न करायचं आहे त्या व्यक्तीसोबत थोडा वेळ घालवून मगच निर्णय घ्या. समोरच्याला दुःख देऊन तुमचे घाव भरल्या जात नाहीत, त्यामुळे तुमचं दुःख देणं व्यर्थ असतं. कधीतरी तुम्ही आयुष्यात मागे वळून बघाल आणि त्यावेळेस तुम्हाला जाणीव होईल की झालेल्या गोष्टी तशा होणं गरजेचं होतं. तुम्ही दुसऱ्याच्या वागण्यावर कंट्रोल करू शकत नाही, परंतु हे नक्कीच तुमच्या हातात आहे की त्याच्या वागण्यावर तुमची प्रतिक्रिया काय असेल. अशा लोकांसोबत व्यवहार करू नका जे तुमच्या नात्यात नसतील, ओळखीतले नसतील. असे व्यवहार फक्त समस्या आणि अडचणी घेऊन येतील. जेव्हा तुम्ही एखाद्याला गमावता त्यानंतर कधीही तुम्ही त्याच व्यक्तीला वापस मिळवू शकत नाही. एखाद्या कामासाठी तुम्ही विचार करण्यात खूप वेळ घालवत असाल तर तुम्ही ते काम कधीही पूर्ण करू शकत नाही. जर तुम्ही काही म्हणला आहात की मी हे करणार आहे तर ते पूर्ण करा, कारण तुमचं वचन, तुमचा शब्द म्हणजे सगळ्यात अनमोल गोष्टींपैकी एक आहे आणि तुमच्या शब्दाची, तुमच्या वचनाची किंमत एकदा पडली की पुन्हा वापस मिळू शकत नाही. विश्वास कमवायला खूप वर्ष जातात, तो गमवायला काही सेकंद जातात आणि ती गोष्ट पुन्हा पूर्वीसारखी करण्यासाठी सगळं आयुष्य जातं. असं होऊ शकतं की तुम्ही शिस्तीचा आनंद घेऊ शकणार नाही, परंतु तुम्ही परिणामांचा म्हणजेच रिझल्टचा आनंद नक्कीच घेऊ शकता. तुम्ही नेहमीच दुसऱ्याला सुधारण्यासाठी मदत करू शकत नाही, मग तुम्ही कितीही प्रयत्न केले तरीही. आणि एक दिवस असा येतो की तुम्ही या निर्णयापर्यंत पोहोचतात की मी आता यापुढे हे करू शकत नाही, कारण समोरचा बदलायला तयार नसतो.
तुम्ही केलेल्या टाइमपासची किंमत, भरपाई म्हणजे ते आयुष्य आहे जे तुम्ही जगू शकला असतात. या गोष्टीबाबत नेहमी सावधान राहा की तुम्ही तुमच्या कमजोर बाजू कुणासोबत बोलत आहात, कुणाला सांगत आहात, कारण खूप लोक या संधीच्या शोधात असतात की कधी त्यांना तुमच्या कमजोर बाजू माहीत पडतील आणि कधी ते एकदा घाव घालतील. एकटेपणात मनाला शक्ती प्राप्त होते आणि मन आत्मनिर्भर व्हायला शिकतं. काही काळानंतर व्यक्ती आपला खरा चेहरा विसरतो. ज्या व्यक्तीला दोन चेहरे घालून वावरण्याची सवय असते तो. ज्या चुकीच्या व्यवहारासाठी तुम्ही तुमची सहमती दर्शवता तो तुमच्यासोबत कायम चालू राहील. तुमचे सच्चे आणि खरे मित्र तेव्हा ओळखायला येतात जेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यातील सगळ्यात खालच्या थराला म्हणजे वाईटातील वाईट परिस्थितीमध्ये असता. आयुष्य त्याच पद्धतीने जगा ज्या पद्धतीने तुम्हाला जगायचं आहे, कारण जी लोकं तुमची काळजी करतात ती लोकंसुद्धा प्रत्येक पावलावर तुमच्या सोबत राहू शकणार नाही. जेव्हा तुम्ही तुमच्यासाठी योग्य असणारं काम करता त्यावेळेस खूप लोक तुमच्यावर नाराज होतील. जर तुम्ही तुमची स्वतःची काळजी घेऊ शकत नसाल तर तुम्ही इतर कोणाचीही काळजी घेऊ शकत नाही. अंदाज आहे याचा अर्थ तुम्ही अजूनपर्यंत काहीच केलेलं नाही. लोकांसोबत त्याच पद्धतीने वागा ज्या पद्धतीनं लोक तुमच्यासोबत वागतात. जर तुम्हाला दुसरी संधी मिळण्याइतके तुम्ही भाग्यशाली ठरलात तर ती दुसरी संधी तुम्ही गमावता कामा नये. तुमचा आनंद त्याच ठिकाणी शोधणं बंद करा ज्या ठिकाणी तुम्ही तो गमावला होता. खरी ताकद तर लोकांकडे त्यांनी आपल्याला निवडावं यासाठी भीक मागण्यात नाही, तर त्यांनी आपल्याला सोडून द्यावं यात आहे. सत्य, इमानदारी, प्रामाणिकपणा या खूप महागड्या आणि अनमोल गोष्टी आहेत. स्वस्त लोकांकडून त्यांची अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे. बहुतेक वेळ लोक तेव्हा चांगले वाटतात ज्यावेळेस इतर गोष्टी महत्त्वाच्या नसतात. कधी इतकंही दयाळू राहू नका की तुम्ही चतुर आहात हे विसरून जाल, आणि कधी इतकंही चतुर राहू नका की तुम्ही दयाळू आहात हे विसरून जाल. तुम्ही तुमच्या आयुष्याच्या कठीण काळात एकटे असणार आणि ही वेळ तुम्हाला अधिक सक्षम, बुद्धिमान, परिपक्व आणि निडर बनवेल. काही लोक तुमची तेव्हाच काळजी करतात जेव्हा तुम्ही त्यांच्यासाठी काहीतरी करत असतात. जेव्हा तुम्हाला तुमची योग्यता, तुमची पात्रता समजेल त्यावेळेस तुम्हाला त्या लोकांसोबत राहणं कठीण होईल ज्यांना स्वतःची योग्यता माहीत नाही. आपल्या आयुष्याची तुलना कधीही इतरांसोबत करू नका, कारण तुम्हाला माहीत नसतं की त्याची यात्रा, त्याचा प्रवास कसा झाला आहे. खाली पडणं हा एक अपघात आहे, परंतु खालीच राहणं हा एक पर्याय आहे. जो व्यक्ती जोखीम घेऊ शकत नाही तो आयुष्यात काहीही मिळवू शकत नाही.
एक नदी एखाद्या खडकाला आपल्या शक्तीमुळे कधीही तोडत नाही, खंडित करत नाही, तर ती आपल्या निरंतर प्रवाहामुळे तोडते. तुमच्याकडे तुमचा संघर्ष नसेल तर तुमची प्रगती देखील नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.